ठिकाणी संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघातील सर्व विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाचे सर्व निष्ठावंत कार्यकर्ते, सर्व सेलचे तालुका अध्यक्ष आणि सर्व कार्यकारिणीतले सदस्य, त्याचबरोबर सर्व कार्यकर्ते म्हसवड या ठिकाणी जमले होते. आणि निष्ठावंतांना अशी एकत्र जमण्याची संधी मिळत नाही. हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा मेळावा होता आणि शरद पवार साहेबांना आम्ही एक संदेश दिला, साहेब कोणी येऊ आपल्याकडे ना येऊ, तुम्ही उमेदवार कोणताही द्या, या माढा मतदारसंघातून तुतारी वाजणार म्हणजे वाजणार. आम्ही सर्व निष्ठावंत कार्यकर्ते आपल्या सोबत आहोत. हा एक संदेश देण्याचा प्रयत्न या मेळाव्याच्या निमित्तानं केलेला आहे. आणि हा मेळावा कोणत्याही बड्या नेत्याने बोलवला नव्हता, आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन केलेला मेळावा होता. आणि या मेळाव्यातील लोकांच्या आपण प्रतिक्रिया ऐकल्या असतील. सर्वजण शरद पवारांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत आणि शरद पवार साहेब या माढा मतदारसंघामध्ये लवकरच एक चांगलं उमेदवारी देण्यासंदर्भात विचार करतील. मी स्वतःही इच्छुक आहे आणि साहेबांनी जर मला लढ म्हटलं तर मी पूर्ण तयारीत आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.